मोल जाणतो. हल्ली तसं नाही. हल्ली काय चाललंय? शब्द एका बाजूला, भ्रष्टाचार दुसऱ्या बाजूला. त्यामुळे आताच्या कलियुगामध्ये शब्दाचे मोल जाणारी माणसं फार महत्वाची ठरतात. बाळासाहेब ठाकरेंचा एक शब्द होता, पैसा गेला, प्रतिष्ठा गेली, पद गेलं. पैसा गेला, पद गेलं तर पुन्हा मिळवता येईल, पण जर नाव गेलं तर पुन्हा कमवता येणार नाही. त्यामुळे शिवसेनेचा पक्षाचा आज ध्वज उभा आहे आणि या ध्वजाचे मानकरी इथं बसलेले आमच्या 2025च्या नगरपालिका JUNNARच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, आमच्या उमेदवार उभ्या राहतील आणि आपल्या सर्वांना हात जोडतील. सौ सुजाता वहिनी पांडुरंग मधुकर काजळे बसावं. त्यांना ज्यांनी आपल्यासमोर ठेवले, 40 वर्ष ज्यांनी करता या जनमानसाची सेवा केली, सर्व जाती धर्माच्या माणसाच्या सुख दुःखामध्ये जे उभे राहिले, ज्यांनी शिवजयंतीला किंबहुना हिंदूंच्या सर्व सणांना आणि सर्व असलेल्या डॉक्टर बाबासाहेबांची जयंती असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असेल, बिरसा मुंडा यांचा दिवस असेल उत्सवाचा, आदिवासी दिवस असेल, किंबहुना मुस्लिम बांधवाचे सण असेल, याच्यामध्ये सदैव सदैव आणि सदैव या संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये शहरामध्ये काम करणारे व्यक्तिमत्व आदरणीय बापाजी काजळे यांना मी सर्वांसमोर अभिवादन करण्याची विनंती करतो. या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक किती आहे? हा, म्हणजे तुम्ही खरे मतदार आहात. मला वाटतं आणलं काय तुम्हाला बाहेरून हायर करून. आपण नोंद घ्या पत्रकार बनतो. हे हायर केलेलं नाही, हे गोळा केलेलं नाही, हे इथलेच आहे, इथले मतदार, या प्रभागातले, या वॉर्ड मधले सुज्ञ मतदार आणि या वॉर्डमध्ये ज्यांना उमेदवारी दिली ते सदाभाऊ अण्णा नगराध्यक्ष होते. सदाभाऊ अण्णा परदेशी, सदू अण्णा परदेशी, सदू अण्णा परदेशीचे नातू आणि उद्योजक कैलासवासी किरण शेठ परदेशी यांचे चिरंजीव उद्योजक विक्रम शेठ परदेशी यांना मी विनंती करतो की आपण सर्व जनतेला अभिवादन करा.
दुसऱ्या आमच्या भगिनी सर्वश्री खरं तर या बोडकेनगरमध्ये आल्या, आपल्यामध्ये रममाण झाल्या आणि पतिदेवाबरोबर स्वतः दुकान व्यवसायामध्ये आहे, आहे ना, तुम्ही जाणताय सगळं. त्या आदरणीय आमच्या भगिनी सन्माननीय उज्ज्वलाताई सदाकळ यांना मी विनंती करतो की आपण या सर्वांना ही सर्व साधी माणसं, मी मुद्दामून का पात्र परिचय करून देतो याचं कारण असं आहे, हे आपले नगरसेवक आणि नगरसेविका आहे, हे आपल्या नगराध्यक्ष आहे, मी आपला आमदार आहे. इथून पुढे या प्रभागामध्ये काही अडचण असेल तरी कुणाकडे मांडणार तुम्ही? नगरसेवक माहिती पाहिजे, नगरसेविका माहिती पाहिजे, नगराध्यक्ष माहिती पाहिजे. ही शिवसेना आपल्या समोर हे सगळी असलेली मंडळी याच्यासाठी आपल्या समोर अभिवादन करते. आज आपल्याला अभिवादन करत असताना, आपल्या चरणावर नतमस्तक होत असताना या बोडके नगर आणि संपूर्ण असलेल्या या 8 नंबरच्या प्रभागामध्ये एकही काम या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये आम्ही बाकी ठेवणार नाही हा विश्वास द्यायला ही आमची मंडळी उभी राहून अभिवादन करायला उभी आहे. खरं तर निवडणुका येतात, निवडणुका जातात. आज मोठी स्पर्धा आहे. कोण म्हणतं ही निवडणूक जातीवर जाईल, कोण म्हणतं ही निवडणूक पैशावर जाईल, कोण म्हणतं ही निवडणूक पक्षावर जाईल. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, ज्या मातीला आम्ही म्हणायला लावले आणि ज्या मातीबरोबर आम्ही काम करतो इतक्या वर्ष या माणसांमध्ये आपला माणूस म्हणून मी आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे सांगतो, ही निवडणूक भ्रष्टाचार विरहित विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक जुन्नर तालुका आणि जुन्नर शहर जिंकल्याशिवाय राहणार नाही. विकासाचा मुद्दा आमच्याकडे आहे. आम्हाला स्मार्ट जुन्नर बनवायचं आहे. कसं बनवायचं आहे? स्मार्टचा अर्थ किती छान आहे पहा. स्मार्ट, स्मार्ट म्हणजे देखणं. देखणं शहर बनवायचं आहे आपल्याला. किती लोकांना वाटतंय शहर देखणं करावं?
सर्वांना वाटतंय शहर देखणं करा. मग शहर देखणं करायचं असेल तर आणि तर खींच के तान, अरे खींच के तान, खींच के तान, धनुष्यबाणला मतदान करावं लागेल. बघा, मी इथून मला काय घडलं याच्यावर मला बोलायचं नाही, पण इथून पुढे आपण काय करणार आहे? हे संपूर्ण जुन्नर शहर महाराष्ट्रातलं पहिलं जुन्नर शहर असेल किल्ल्या शिवनेरीचा, की हे जुन्नर शहर सौर ऊर्जा खाली बनवलं जाईल. सौर ऊर्जा, सौर ऊर्जाचा पहिलं शहर जुन्नर राहील. मी आपल्याला शब्द देतो. आपल्याला सर्व मागे ढोर येणारं पाणी त्याचं काम चालू आहे. ते उच्च दाबाने ट्रिपल फिल्टरचं पाणी या शहराला द्यायची जबाबदारी आमच्या नगराध्यक्षाची राहील. त्यांना पाणी पाहिजे, सर्वांना पाणी द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट की इथे मी आमदार व्हायच्या आधी नेहमी भांडणं, मारामाऱ्या, दंगल, जातीवाद. 2013 अखेर होता त्या युगाचा. 2014ला एक नवीन युग तयार झालं या तालुक्यामध्ये, या शिवजन्मभूमीमध्ये. आजपर्यंत इतके आमदार झाले पण कोणी एकाने सुद्धा किल्ले शिवनेरीचं नाव नाही घेतलं. कोणी घेतलं किल्ले शिवनेरीचं नाव? मला जोरात सांगा जरा. तुम्हाला थंडी वाजली का हो? थंडी वाजते? नाही वाजत ना? मला सांगा जरा, किल्ले शिवनेरीचं नाव या महाराष्ट्राला कोणी दिलंय? शिवजन्मभूमी जुन्नर. का बरं तुम्हाला काय झालं? शिवजयंती आधी कुठं व्हायची सांगा ना जरा. कुठं वर म्हणजे कुठं तिथं व्हायची? कुठल्या मार्केटमध्ये व्हायची? पत्राच्या शेडमध्ये. कुणाची शिवजयंती? कुणाची? कुठं व्हायची? ऐकताय सगळं आपण. स्वतःचे वाढदिवस मोठे घालायचे आणि छत्रपतींची शिवजयंती कुठे घालायची? ज्या वेळेला शरद सोनवणे आमदार झाले, आपला माणूस तमाम शिवभक्त महाराष्ट्राचा जागा झाला आणि शिवजयंती कुठं आली? कुठे? शंकरराव बुटे पाटलाच्या पटांगणावर पहिला शिवजयंती करणारा मी शिवभक्त आहे. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे.
हा तालुका पर्यटन इथं ठीक आहे, आपल्याला पर्यटन तालुका केला, अष्टविनायक केले, कोर्टाची बिल्डिंग केली. हे तुमचे महाद्वारापासून येणारा रस्ता चकाचक, दोन्ही बाजूने सिमेंट कॉन्क्रीटचा एक खड्डा आहे का हो? काही आहे का? सांगा ना खरं. नाही,
महाराष्ट्रातला पहिला तालुका आहे आपला.
खड्डा नाही. सुंदर पाटीपतीचा मधला डिवायडर, त्या डिवायडरचा ते इथून झाली ना सभा बघा, त्याच्यावर सगळी हिरवी झाडं 12 महिने कायम आहे. ऐक नाही बघा, हिरवी झाडामध्ये आकर्षक झाडं, येणारा पर्यटक पाहतोय की आपण शिवभूमीच्या दर्शनीय भागामध्ये फुटपाथ, अंडरग्राऊंड, वरती एलईडी लाईट, त्या महाद्वारापासून जुन्नरच्या तर शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत 100% उजेडाखाली शहर दिला आपण पहिल्यांदा. दिलं की नाही?
दादा वेळ चुकली आहे बरं का ती खालची.
जे चुकलंय ते दुरुस्त करू, पण जे चांगलं ते मला आधी सांगू द्या. मला आधी चांगलं सांगायची सवय लागलेली आहे, पॉझिटिव्ह. आधी मी चांगल्याचा विचार करतो ना, वाईटाचा विचार नंतर. आपण इतकी सुंदर न्यायालयाची इमारत दिली. तुम्ही इथून गणेश खिंडीला जाता, रस्ता कसा आहे हो? चांगला आहे ना? हे सगळे रस्ते चकाचक झाले. मग आपल्याला शहर कसं करायचं आहे? भूक लागली का तुम्हाला? स्मार्ट करायचं. मी भाषण करत नाही, मी संवाद करतो, कारण मला हे द्यायचंय तुम्हाला. जे बोलतोय ते करायचंय आपल्याला. आमच्या नेत्याने सांगितलंय, बोलतो तसाच चालतो आणि शब्दाचे मोल जाणतो. छत्रपती शिवरायांची ही सूत्र होती, शब्दाचे मोल जाणा आणि शब्द दिला तर तिथून पाठीमागे यायचं नाही. हे चांगले उमेदवार दिलेत मी आपल्याला. स्पर्धा केली सर्वांनी. काही लोकांनी राजकारणाचा व्यवसाय केलाय, सावध राहा. राजकारणाचा व्यवसाय, काही लोकांना मुद्दामून नगराध्यक्ष पदाला अपक्ष उभं केलंय मुद्दामून. का तर शिवधनुष्य बाणाचा पराभव व्हायला पाहिजे. बघा, या वर्षी लोकसभा झाली, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील उभे होते. कुठल्या चिन्हावर? बोला पटपट, मला वेळ कमी आहे, 10ला सव्वा संपवायची. मला जरा कळलं, उजळणी मला कळलं पाहिजे तुम्ही कुठे राहताय. शिरूर लोकसभेचे खासदाराची निवडणूक झाली, शिवाजी आढळराव पाटील कुठल्या चिन्हावर उभे राहिले? बरं, अमोल कोल्हे साहेब विद्यमान जे आता खासदार झाले ते कुठल्या चिन्हावर? एका बाजूला तुतारी, दुसऱ्या बाजूला धनुष्यबाण. कुठं होतो? बोला बोला ना.
गायब झालं, चिन्ह गायब झालं. बरं, आता विधानसभा घेऊ. बेनके साहेब कशा उभे होते यावेळेला विधानसभेला? आणि सत्यशील दादा शेरकर कुठं होतो? धनुष्यबाण होतं का? धनुष्यबाण होतं का? शरद सोनवणे उभे राहिले नसते. मी फाटका माणूस, दशकेमध्ये 12 महिने फिरणारा माणूस, घर जळालं का त्या घरासाठी उभा राहणारा माणूस, एखादा अपघातामध्ये तरुण जर गेला तर त्याच्या घरी कुटुंबाचे डोळे पुसणारा माणूस, जर हा धनुष्यबाणाचा आमदार जर अपक्ष उभा राहिला नसता, मी म्हटलं असतं जाऊ दे, आपल्या तिकीटच नाही, अपक्ष कोण लढतं का? मला काय आपल्या सर्वांना विचारायचं आहे हो, मला खोटारडी भाषण आवडून आपण जरा खरे भाषण करू. मला एक सांगा तुम्ही, जर मी म्हटलं असतो की बाबा आपल्याला कुठलं चिन्ह नाही, मला लढायचं नाही, आजपर्यंत परंपरा काय होती या तालुक्याला कधी अपक्ष आमदार झाला का हो? देवेंद्र, थंडी वाजते काय? मग मला सांगा, या तालुक्याला अपक्ष आमदार झाले होते का? म्हणजे रिस्क होती की नाही? ही रिस्क करो या मरो. मी तुम्हाला सांगू आज मी का उभा राहिलो? शिवाई मातेच्या साक्षी सांगितलं, किल्ले शिवनेरी आपली जबाबदारी वाढणार आहे. मी बोलल्यानंतर आपल्या सर्वांची जबाबदारी वाढणार आहे. शिवाई मातेच्या देवीच्या मी पदस्पर्शाला, मी चरणाला स्पर्श करून सांगतो, लोकसभेला धनुष्यबाण नाही, विधानसभेला धनुष्यबाण नाही. 50 वर्ष इथे हिंदू सम्राट बाळासाहेब दिलेला धनुष्यबाण 50 वर्ष इथं निवडणुका लढतोय. लढतोय की नाही? लढतोय की नाही? हा धनुष्यबाण संपून द्यायचा नाही. ह्या धनुष्यबाणाला पडद्याच्या मागे जाऊन द्यायचं नाही. म्हणून या धनुष्यबाणासाठी माझ्यासारखा माणूस अपक्ष निवडणूक लढला जनतेसाठी, आपल्या सर्वांसाठी, आणि जिंकला. तुम्ही जिंकवलं. मी कोण आहे? कोण आहे शरद सोनवणे? एकटा माणूस. आपण सर्वांनी माझी रिक्षा चालवली, आपण मला जिंकून दिलं. खूप मोठे उपकार आहेत तुमचे माझ्यावर, खूप मोठे उपकार आहेत तुमचे माझ्यावर. आज मी महाराष्ट्रात फिरतो ना, तर मी अशी कॉलर टाईट करून फिरतो, अपक्ष आमदार. आणि या शिवनेरीचा शिलेदार विजय झाला म्हणून एकनाथ भाई शिंदे यांनी काय पाठवलं आपल्याला?
आजपर्यंत कुठल्या आमदार हेलिकॉप्टर आलं का हो? हा विजय शरद सोनवणेचा नव्हता, हा विजय माझ्या रयतेचा होता, माझ्या जनतेचा होता, म्हणून ते हेलिकॉप्टर आलं. आणि म्हणून आज शिवधनुष्य बाणाचं पॅनल उभं आहे, उभं आहे की नाही? आणि म्हणून आज हे सगळे उमेदवार झाले. मग ज्या धनुष्यबाणाला मी कष्टाने पुन्हा आणलंय, त्या धनुष्यबाणाला तुम्ही काय करणार आहात? काय करणार आहात तुम्ही? काय करणार आहात तुम्ही? अरे खींच के तान, अरे खींच के तान, खींच के तान, खींच के तान. तुम्हाला थंड होता कामा नये. तुम्ही मनापासून, अहो हे तुम्हाला सांगता, तुमच्या मुलाबाळाच्या स्वप्नासाठी ह्या निवडणुका येतात. गटर, लाईट, पाणी, कचरा, आरोग्य, मच्छर, अडचणी किती, अंधार, काळोख, चोऱ्या माऱ्या. हे शहर आपल्याला जर चकाचक करायचं असेल तर आपल्याला योग्य माणूस म्हणजे कोण? शरद सोनवणे नेतृत्व करतोय. शरद सोनवणे भ्रष्टाचाराचा आरोप आहे का हो? एक सांगा जाहीर. शरद सोनवणे एक भ्रष्टाचाराचा आरोप आहे? 2000 कोटीचा आरोप आत्ताच झालाय. कुणावर झालाय? अरे बोला ना. नाही घाबरले? घाबरले आपण? भीती वाटली आपल्याला? आत्ताच झालं ना. बरं, 28 कोटीचा भ्रष्टाचार झाला ना? किती रुपयाचा? बरं, एक टॉयलेट किती रुपयाचं? किती रुपयाचं? हो, टॉयलेट किती रुपयाचं? एक टॉयलेट 50 लाखाचं, दुसरं टॉयलेट 26 लाखाचं. किती झालं? 76 लाख. अहो 76 लाखात तुम्हाला किती किती BHK flat तुम्ही सांगा? 3 तर देईल की नाही? 1 BHK 3, 25-25 लाखात 3. मोरे साहेब खरं सांगा, नाही भेटणार?
भेटतील.
कुणाच्या हातात सत्ता देणार आहे आपण? कुणाच्या हातात? अहो ह्या सर्वांचे चेहरे तुम्ही एकदा बघा, भ्रष्टाचाराने बरबटलेले चेहरे आहेत.
फक्त आता येतात आणि आपल्याला महात्मा गांधी घेऊन येतात. काय येतात घेऊन? महात्मा गांधी. बरं, हल्ली महात्मा गांधी काय म्हटलं नाही, म्हटलं का तोंडातून लाळा लाळा घालतात, लाळा. महात्मा गांधी म्हटलं का माणूस बिघडला, गडबडला, गेला, मातीमोल गेला. एक दिवसाचा महात्मा गांधी 5 वर्षाची किंमत कुणाला मोजायला लागते? कुणाला? आपल्याला, सर्वसामान्य माणसाला. पण मी आपल्याला विनंती करेन, हे सगळे महात्मा गांधी घ्या, कारण ते राष्ट्रपिता आहेत. काय ते? राष्ट्रपिता आपल्याकडे येतात, त्यांना सन्मानपूर्वक घ्या, खिशात ठेवा. कशात ठेवाल? खिशात ठेवा. घ्या पण हा, तुम्हाला नाही घेताल तर मला आणून द्या. हा, मी घेईन ताब्यात तुमचे सगळ्यांचे. ते सन्मानपूर्वक घेऊन खिशात ठेवा. पण राष्ट्रपतीला खिशात घेतल्यानंतर राष्ट्रपतीच्या साक्षीने ते सगळ्यात मरताना काय बोलले माहिती काय? त्यांना गोळी लागली त्यावेळेला काय म्हटले ते? काय म्हटले? राष्ट्रपिता काय म्हटले गोळी लागल्या तर? हे राम. राम याचा अर्थ असा आहे, राष्ट्रपती आले, महात्मा गांधी साहेब आले, त्यांना खिशात ठेवले तर त्यांचा शब्द आहे हे राम. राम म्हणजे सत्य, भ्रष्टाचार. राष्ट्रपतीच्या साक्षीने खीच के तार, खीच के तार, राष्ट्रपतीच्या साक्षीने. आपल्या सर्वांना हा भ्रष्टाचार मुक्त कारभार करायचा आहे, क्वालिटीचा, चांगला आणि सुंदर. मला सांगा, ही संधी आहे शहराला सुंदर करायची संधी. ही संधी आपण घालवायची, अजिबात घालवायची नाही. मला मेहरबानी करून असं काही आणून देऊ नका. मी हे काय बोलत नाही भाषण. तुमचा आमदार अभ्यासू आहे, हुशार आहे, शिकलेला आहे, मेरिट मधला आहे. कशामधला आहे? हा, मेरिट मध्ये गुणवत्ता आहे आपली, सोपी नाही आहे. 5 मिनिटं राहिले मला सांगितलंय. मी आपल्याला एकच विनंती करतो, या शहराला विकसित करायचंय, पुढे न्यायचंय. सदू अण्णांचा त्याग आठवा.
मागच्या वेळेला आमचे किरण शेठ थोड्याशा मताने पराभूत झाले. त्याची परतफेड म्हणून विक्रमला प्रचंड मताधिक्याने आपण निवडून द्या. ह्या आमच्या भगिनी सदाकाळताई अतिशय गरीब कुटुंबातून चांगल्या पद्धतीने एक गृहिणी, 4 मुलांना डॉक्टर केले. टाळ्या वाजवल्या पाहिजे ना, क्या बात आहे. मला सांगा काय संस्कार असतील, 4-4 मुलं डॉक्टर. सीमा मानलं पाहिजे ना, आपण आलं काय? आमच्या धर्मपत्नी मला बोलल्या, मला खूप आवडलं ते बोललेलं. मला त्या बोलल्या, ज्यांनी आपल्याला खुर्चीवर बसवलं, ही निवडणूक नेत्यांची नाही, खासदार आमदार म्हणजे नेते, बरोबर ना बाप्पाजी? ही लढाई कार्यकर्त्याची आहे. मी दोन्ही नातवंडाची सोय तिथं करते, मुलीजवळ थांबते, मुलांना ठेवते, पण मात्र 4 दिवस का होईना ज्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केले त्यांच्यासाठी मी या मातीमध्ये येणार म्हणजे येणार. आणि विचार तर या गोष्टी महत्वाच्या आहेत. शेवटी या भावना, हा जिव्हाळा, ही परतफेड, हे उपकार, उपकार फेडू शकत नाही पण परतफेड तर केली पाहिजे कुठल्या ना कुठल्या भावनेने. त्यामुळे माझी विनंती आहे माझ्या तमाम मायबाप जनतेला, आपल्या प्रभागातले सगळे प्रश्न मांडून घ्या. कितीही जटिल प्रश्न असू द्या, किती जेवढे जटिल प्रश्न असतील तेवढे सगळे प्रश्न सोडवायची ताकद शिवसेना ठेवते, नगराध्यक्ष ठेवतात. 100% सगळ्या विकासाची भूमिका घेऊन आम्ही काम करू, सगळ्यांचे प्रश्न आपण सोडवू, हा शब्द देतो. आणि आता खरं तर 10ची वेळ होत आलेली आहे. किती मिनिट राहिली? 10 वाजले, 3 मिनिटं राहिली. आपल्या सर्वांना विनंती करतो, प्रचंड मताधिकाने उद्या येणाऱ्या या संपूर्ण निवडणुकीला सामोरं जा आणि शिवसेना परिवाराला, शिवसेनेच्या आपल्या सर्व मंडळींना निवडून द्या. नगराध्यक्षाचं बटन आणि खाली 2 नगरसेवकाचे बटन दाबून आपण प्रचंड मताधिकार निवडून द्या, एवढा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि परवा दिवशी सभा आहे एकनाथ शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांची सभा, फायनल स्ट्रोक, फायनल स्ट्रोक ह्याची मला सवय लागली, मी तसाच आहे.
धान्य बाजारामध्ये जी सोमवारी सभा झाली आहे त्या महाविजय सभेला आपण सहभागी व्हा एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खींच घेतात, खींच घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, सावित्रीबाईंचा, राजमाता जिजाऊंचा, महाराणा प्रताप यांचा, बिरसा मुंडा साहेबांचा, जुन्नरच्या जनतेचा, अरे जुन्नरच्या जनतेचा जय शिवराय.